सांगतो, वसंतदादा हा सांगली जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे आणि संपूर्ण देशाला माहीत आहे. वसंतदादानं बॅरिस्टरच्या आईला घोडा लावलेला आहे, वकिलांच्या सगळ्या लावलेला आहे. सातवी इयत्ता पास असताना सुद्धा, ऐकून घ्या माझं, दादा खेडेगावातले असताना सर्व जगाला त्यांनी इतिहास दाखवला आहे, देशात क्रांती गाजवलेली आहे. वसंतदादा पहिल्यांदा साखर कारखान्याचे चेअरमन झाले, त्याच्यानंतर पाटबंधारे मंत्री झाले, चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले, राजस्थानचे राज्यपाल झाले. पद्माळे गावचे आमचा झेंडा आहे आणि मी पद्माळे गावामध्ये दलित पॅन्थर म्हणून रिपब्लिकन पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी कार्यकर्ता आहे. आणि प्रकाश बापू सुद्धा माझे खास दोस्त होते, माझे वडील वसंतदादापाशी दोस्त होते आणि त्यांचाच मुलगा मी, भाऊसाहेब खांडेकरांचा मुलगा आहे मी पद्माळे गावातला. आणि बापूंच्या पाठीशी असताना सुद्धा विशाल पाटलाच्या सुद्धा आमची खानदानी आणि संपूर्ण देश आमचा रिपब्लिकन पार्टी काँग्रेसलाच मतदान देणार आहे आणि हा भाजपचा पराभव झाला पाहिजे. आणि भ्रष्टाचार केलेला अयोध्या नगरीमध्ये आमच्या मागासवर्गीय लोकांना दर्शन दिलेलं नाही, या मोदीने भ्रष्टाचार केलेला आहे आणि आमच्या जनतेला मागासवर्गीयला राम मंदिरमध्ये प्रवेश दिलेला नाही. या जनतेने विचार करावा आणि मनपूर्वक हा वसंतदादाचा बालेकिल्ला शंभर टक्के निवडून आणावा या गणपतीपाशी माझी प्रार्थना करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, वसंतदादा की. आपली मते कोणाला, आपली मते कोणाला, ह्यांना हाणून पाडले पाहिजे, ह्या भाजपला हाणून पाडले पाहिजे आणि मोदीला या ज- जमीन नाक टोचायला पाहिजे, नाक घासायला पाहिजे. असा वसंतदादा घराण्याला मतदान द्या.